व्हायरल व्हिडिओ. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये मुलीने अनोखी शक्कल लढवून फणा काढून बसलेल्या नागाला पकडले आहे. नेटकऱ्यांनी तिच्या हिंमतीचे कौतुक केले आहे. आजकाल छोट्या छोट्या घटनांचेही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. सध्या एका मुलीच्या हिंमतीचे कौतुक करणारा व्हिडिओ चर्चेचा विषय ठरला आहे. या व्हिडिओमध्ये एका तरुण मुलीने चक्क फणा काढून बसलेल्या लांबलचक नागाला पकडताना दिसत आहे. सर्वात विषारी सापाला पकडतानाची तरुणीची हिंमत पाहून अनेकजण चकित झाले आहेत. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. तरुणीच्या हिंमतीची कमाल. साप पाहताच अनेकदा लोक घाबरतात, मग तो साप विषारी असो वा नसो. पण काही लोक खूप धाडसी असतात, ते सापांना घाबरत नाहीत, उलट सावध राहतात आणि काही वेळा तर त्यांना पकडतात. असाच एका मुलीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक मुलगी आपल्या बुद्धिमत्तेने आणि हिंमतीने नागाला पकडताना दिसत आहे. नाग हा जगातील सर्वात विषारी सापांपैकी एक मानला जातो. मुलीने खतरनाक नागाला पकडण्यासाठी इतकी जबरदस्त युक्ती वापरली की पाहणारे थक्क झाले. काय आहे व्हिडिओ? सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका शाळेच्या रिकाम्या मैदानात एक लांबलचक नाग फणा काढून उभा आहे. लोक त्याच्यापासून बरेच दूर उभे असल्याचे दिसतात. पण एक मुलगी मात्र प्लास्टिकचा डबा घेऊन नागाच्या जवळच बसलेली आहे. ती संधी साधून मागच्या बाजूने नागाच्या फण्यावर डबा ठेवते. त्यानंतर सापाच्या शेपटीला पकडून त्याला पूर्णपणे डब्यात भरते. मग अत्यंत सावधपणे ती डब्याचे झाकणही बंद करते, जेणेकरून नाग तिच्यावर हल्ला करू शकणार नाही. नागाला अशा प्रकारे नियंत्रणात आणणे हा श्वास रोखून धरायला लावणारा क्षण आहे. मुलीचे धैर्य आणि आत्मविश्वास पाहण्यासारखे आहे. नेटकऱ्यांनी केल्या कमेंट्स. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इन्स्टाग्रामवर पूजा अंडरस्कोर बांगर अंडरस्कोर सर्पमित्र या आयडीवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओ आतापर्यंत तीस मिलियन म्हणजेच तीन कोटी वेळा पाहिले गेले आहे. तर दोन लाखांहून अधिक लोकांनी व्हिडिओला लाईक केले आहे आणि विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हिडिओ पाहून सोशल मीडिया युजर्स मुलीच्या धाडसाची प्रशंसा करत आहेत. एका युजरने कमेंट केली आहे, ही आहे खरी शेरनी, तर दुसऱ्याने लिहिले आहे, इतके साहस आजकाल कमीच पाहायला मिळते. काही युजर्सनी मजेशीरपणे लिहिले आहे की, मी असतो तर नाग पाहताच काही किलोमीटर दूर पळालो असतो.